नमस्कार, गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप हे सहभागी झालेले आहेत. नमस्कार अजित काका.
नमस्ते नमस्ते. आठवड्याला एक तरी पीक पाणी वार्तापत्र लिहा अशी सूचना केली जात होती, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळत होतं. अलीकडच्या काळामध्ये ते पीक पाणी वार्तापत्र बंद झालेले आहे. कृषी विभागामार्फत ज्या बातम्या पूर्वी येत होत्या त्या आता जागेअभावी त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तसं पाहिलं तर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकशे साठ टक्के पाऊस पडेल असं हवामान खात्यानं भाकीत केले होते, पण आता जुलै महिन्याचा पहिला आठवडा आहे. सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भाग वगळता फक्त चाळीस टक्के पाऊस पडेल असा अंदाज आहे. अजूनही धरणामध्ये पुरेसा साठा पाण्याचा नसल्यामुळे पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. आज शेतकरी पीक पाणी किंवा बी बियाणं तयार करून पेरण्यासाठी केलेलं आहे. काही ठिकाणी पेरणी झालेली आहे, पण अति पाऊस पडल्यामुळं त्याच्यात पाणी साचून राहिल्यामुळं काही बी बियाणं कुजून गेलेलं आहे. ही परिस्थिती पाटण, जावळी आणि महाबळेश्वरमध्ये दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला मानखटावमध्ये नेहमी दुष्काळी भाग असला तरी यंदा चांगला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना म्हणजे जी काय धरणं असतील, येरळवाडीचं असेल किंवा बाकीचे इतर धरणं आहेत, त्या व्यवस्थित पा आता काही उगवण क्षमता झालेली आहे, बी बियाण्याची उगवण क्षमता झालेली आहे आणि पहिली बांगलन होणे महत्त्वाचं आहे. पण दुर्दैवानं असं आहे की शासनानं लाडली बहीण योजना काढल्यामुळे आज बांगलायला महिला वर्ग माता भगिनी मिळत नाही. त्यामुळे आता जर समजा ह्या योजनेला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिलेली आहे, पण महिला वर्गाला असं वाटतं की आपण आपला फॉर्म भरून दिला की आपल्या खात्यामध्ये दीड हजार रुपये येणार आहे. योजना खूप चांगली आहे, त्याची अंमलबजावणी बी चांगल्या पद्धतीनं होईल, परंतु जे काय अटी व शर्ती आहेत त्या नेमक्या महिला वर्गापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. मला एक माता भगिनींनी सांगितलं की आमच्या गेल्या महिन्यात किंवा इलेक् निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या घरी प्रचारक म्हणा किंवा कॅम्पेन करणारे म्हणा चार चार वेळा घरी येत होते. तर माझी त्यांना विनंती, एकदा त्या घरातील महिलांकडे या आणि त्यांना काय आवश्यक कागदपत्र लागते ते त्यांना काढून द्या, म्हणजे विधानसभेला त्याचा फायदा होईल. सांगताय की बाबा शेतीसाठी काय पर्याय काय, तर शेतीसाठी असा कुठलाही पर्याय नाही. कार्यकर्त्यासाठी राजकीय पक्ष पर्याय आहेत, तसं शेतीसाठी नाही की आता शेतीच्या तिथं ठेवा, पर्याय काय पर्याय, वाळूची शेती करावी लागेल काय, नाहीतर जास्त उत्पन्न पाहिजे असेल तर गांजेची शेती करावी लागेल. हा विनोदाचा भाग जर सोडला तर आता सध्या शेतकऱ्यांकडे लक्ष देणे गरजेचं आहे. आज युरियाचं खत घ्या किंवा काय, आज पेरणी झालेली आहे, ऊसाची लागवड सुरू झालेली आहे.
क- कर्ज काढून, सोसायटीतून कर्ज काढून लोक बी बियाणं घेत आहेत काय, परंतु हा ऊस उभा राहिल्यानंतर त्वरित त्याची ऊस घेऊन जाणार आहे का कारखाने, हा बी पुढं महत्त्वाचा प्रश्न आहे ना.
तर सातारच्या कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे मॅडम आहेत, काय त्यांच्या कामकाजाबद्दल तुम्ही सांगाल?
सातारा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये अनेक अधिकारी होऊन गेलेले आहेत, कामकाज त्यांनी चांगलं केलं, पण मला मनापासून सो भाग्यश्री फरांदे पवार यांचं खास अभिनंदन करायचं आहे, कारण त्या स्वतः पाटण आणि जावळी तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांनी स्वतः पेरणी केलेली आहे. म्हणजे आपण म्हणतो की प्रात्यक्षिक, आता जे सुशिक्षित वर्ग आहे ते प्रोजेक्ट घेऊन ते दाखवतात, अशा म्हणजे एका हातात प्रोजेक्टचं ते बटन आणि ते दाखवतात असं करायचं, पण प्रत्यक्षात सो भाग्यश्री फरांदे पवार यांनी स्वतः पेरणी केली, एवढंच नाही तर गुडघ्याभर शिक चिखलात त्यांनी जाऊन भाताची लागण केली.
म्हणजे प्रत्यक्षात जात नाही.
खरं म्हणजे शेतकऱ्यांना एक अभिमान किंवा वाटावा असं त्यांनी काम केलेलं आहे. पण दुर्दैवानं असं आहे की पंतप्रधान किसान योजना पूर्वी मोठ्या प्रमाणात विमा योजना मिळत नव्हता, पण आता मला वाटतं एकशे पंधरा कोटी रुपये सातारा जिल्ह्यासाठी मिळालेले आहेत आणि एक रुपयामध्ये पीक विमा योजना मिळत होतं, तरीसुद्धा शेतकरी त्याकडे दुर्लक्ष करत होते. पण यावर्षी त्याचे प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे. हजार साली महाबळेश्वर तालुक्यातील झाडांनी येथे जमीन व्यवहार झालेला आहे. हा जमीन व्यवहार कसा झाला, काय झाला याच्यात मी खोलात शिरत नाही, पण तिथं अतिक्रमण बी झालेलं आहे. पहिले जिल्हाधिकारी असतील जितेंद्र डुडी साहेब, की ज्यांनी त्याबाबत कारवाई करून धनदांडग्यांना सुनावणीसाठी यावं लागलं. हा संविधानाचा विजय आहे, हा राजकीय पक्षाचा विजय नाही, तर हा संविधानाचा विजय आहे. म्हणजे अधिकारी बदलला की कायदा कळतो. हे माझ्या
तुमचं असं म्हणणं आहे की मुळात जिल्ह्याचा कॅप्टनच इतका चांगला आहे की त्याच्या कामाची रिफ्लेक्शन म्हणा किंवा त्याचं प्रतिबिंब अन्य अधिकाऱ्यांमध्ये पडल्याचं आपल्याला दिसतंय, असंच म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, I S I P S अधिकारी खूप चांगले आहेत. त्यांचं एक विजन असतं, त्यांचं काहीतरी एक हे असतं की काहीतरी करून दाखवायची धमक असते. पण करप्शन हे असं आहे की भ्रष्टाचार, पैसा कुणाला नको आहे, पैसा खुदा तो नाही लेकिन खुदा से कम तो नाही, पण ती काही ठराविक भूक पाहिजे ना. नाश्त्याला जाताना नाश्ताच केला पाहिजे, तिथं तुम्ही अगदी हावऱ्यासारखं हॉ जेवण करायचं नाही, ते नाश्ताच केला पाहिजे, चहा पान चहा पानच केला पाहिजे. पण काहींना असं वाटतं की आपला जन्मच भ्रष्टाचारासाठी झालेला आहे, त्यामुळं कितीतरी खात्यामध्ये अशी काही माणसं आहेत की ज्यांचा भ्रष्टाचार आणि त्यांच्या खुर्चीचं नातं आहे आणि बहुधा प्रत्येक वेळी काय कोण तक्रारी करत नाहीत.
हम्म. हम्म.
काही ठेकेदार म्हणतात की आमच्याकडून पाच टक्के दहा टक्के घेतात, काय ठीक आहे घेत असतील, पण
आताच तुम्ही म्हणलं त्या पर नगरपालिकेतल्याच एका आरोग्य निरीक्षकावरती अपसंपदेचा गुन्हा दाखल झाला, त्याच पद्धतीनं फलटणच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यावरती देखील अपसंपदेचा, नेमक्या पद्धतीनं अपसंपदेचे हे स लाचलुचपत विभागाच्या माध्यमातून ह्या कारवाया होत आहेत. काय बघताय ह्या कारवायांकडं?
कसं आहे की तांदूळ निवडताना बारकाईने बघितलं तर बारीक बारीक खडे तुम्हाला लगेच दिसतात. काय तांदूळ निवडताना बारीक बारीक खडे आपण बारकाईने बघितलं तर बारीक बारीक खडे दिसतात. तशा पद्धतीने हे बारीक खडे आहेत आणि मोठमोठे खडे आहेत का नाही त्याला कोणी हात लावत नाही. तर ते मोठमोठे खड्यांना जर हात लावला, कारण तो मोठा खडा आहे का नाही तो असा हातानं दाबला की त्याच्यात ते बारीक खडे होतात. त्यामुळं पहिला मोठा खडा बाजूला केला तर ते करप्शन कमी होईल. वृक्षारोपणाशिवाय कुठलाही पर्याय नाही. प्रत्येकानं नियमाचं पालन केलं, अगदी काटेकोरपणानं नियमाचं पालन जर केलं तर कुठलीही दुर्घटना घडणार नाही किंवा नैसर्गिक आपत्ती येणार नाही. आपण बघतो आता सुरुवात झालेली आहे धबधब्याला, एक आठवडा असेल, एक दोन आठवड्याने पुन्हा एकदा धबधब्यावर पडून दोन ठार, धबधब्या अपघात होऊन दोन ठार, हे तर ही प्रक्रिया आहे.
नुकतीच आता लोणावळ्याची घटना समोर आलेली आहे की जे हृदयद्रावक दृश्य आपण सर्वांनी पाहिलं की तिथं एक कुटुंब त्या वाहून गेलं. साताऱ्यामधले केळवलीमध्ये सुद्धा अजून तो जो कोणी युवक आहे तो अजून अद्याप सापडला नाही. तर ह्या पर्यटनाच्या ठिकाणची काय परिस्थिती सांगाल तुम्ही, तिथं काय असणं गरजेचं आहे?
पर्यटन स्थळाचा उपभोग आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी जावे, पण काही वेळेला काय असतं की हुल्लडबाजी होत असते. एका बाजूला हुल्लडबाजी होते, एका बाजूला काही हॉटेल असे आहेत की त्या हॉटेलमध्ये तुमची सर्व सुविधा केली जाते, त्यामुळं आपलं ग्राहक असल्यामुळं त्याला कोणी रोखत नाही. पण दुर्दैवी घटना घडल्यानंतर एका व्यक्तीच्या चुकीमुळं त्याच्यासाठी पोलीस यंत्रणा, त्याच्या मदत कार्यासाठी धावणारी सर्व माणसं, आपत्ती व्यवस्थापन आणि या सर्वांना नाक त्रास होतो. अगदी माझं जर समजा काय बरं मी धबधब्यावर गेलो, दारू पेलो आणि जर पडलो काय, तर माझ्या कुटुंबाचे होणारे हाल, कारण मला पाजणारे काय येणार नाहीत ते शेअर करायला, पाजणाऱ्यांना काय आहे की ते पाजतील, पण आपल्याला बी कळलं पाहिजे आपण कुठपर्यंत जायचं. आज पाण्याचा अंदाज न आल्यामुळे जी काय लोणावळ्याला घटना घडली अत्यंत दुर्दैव आहे. आणि खरं म्हणजे त्या बाल बच्चे वगैरे बघून की खूप म्हणजे की ज्या ठिकाणी आनंद घ्यायला गेलेले आहेत, लग्नानंतर ते आनंद घ्यायला गेले आणि जे घडलं फार विचित्र आहे. अल्लाह त्यांना म्हणजे त्यांच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहे. पण अशी दुर्दैवी घटना आताच घडलेली नाही. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर न्यायमूर्ती राजन कोचर आयोग निर्माण केलेला मांढरदेवीच्या दुर्घटनेनंतर उपाययोजना केल्या, पण त्या उपाययोजना ह्या फायलीमध्येच बंदिस्त झाल्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडली भोंदू बाबा इथे, आता किती अनिसनं अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं काय केलं पाहिजे. आता आज असं आहे की प्रसारमाध्यमाचं जर देव पण मानणारी लोकं जर आले असेल तर त्यांना आहे का नैतिक अधिकार की बाबा भोंदू बाबा हा शब्द वापरायचा. आता काय विधानसभेच्या निवडणुका आता जवळजवळ आलेल्याच आहेत, त्याच्याबद्दल काय आता शेवटी लोकशाहीचा ती प्रक्रिया आहे, निवडणूक होणे, कुणी उभा राहणे कुणी नाही, आणि लोकशाहीचा अधिकार आहे म्हणून मी उभा राहतो, पण माझी काय नैतिक जबाबदारी आहे का नाही की बाबा मी ज्या गावात मी आहे त्या गावात मी काय अशी समाजसेवा केली, काय लोकांचे प्रश्न नि केलेले आहे. आणि माझं तर अगदी काय आहे की लोकांनी फक्त राजकीय पक्षाने उमेदवारी दिली म्हणून त्याला मतदान करू नका. काय वेळेला असं असतं की निवडून येणारा माणूससुद्धा फार अगदी विकास करेल असं बी काही नाही, आणि काय पराभूत झालेला माणूस आहे तो बी काय विकास करेल असं काही नाही. एक पण एक आहे की विचारपूर्वक मतदान करा, जातपात बघू नका. अलीकडे जातपात बघितली जाते, म्हणजे लोकशाही आहे पण ती अदृश्य आहे, ती आता कुठं दिसत नाही.
निश्चितच हे होते अजित जगताप यांच्याशी आपण गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये आपण संवाद साधला. त्यांनी बरेच गोष्टीवरती आपल्याशी संवाद साधताना अनेक मुद्दे सांगितले. अगदी कृषी विभागापासून सुरू झालेला मुद्दा, त्यानंतर सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली भूमिका, अशा विविध मुद्द्यांवरती अगदी लोकशाही किंवा निवडणूक प्रक्रिया, शेतकरी संदर्भातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा, त्याचबरोबर महिलांची आत्ता नेमकी असलेली एका योजनेच्या निमित्ताने होत असलेली त्यांची तगमग, अशा सगळ्याच गोष्टींवरती सर्वसमावेशक असं विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये अजित जगताप ज्येष्ठ पत्रकार यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांनी आपल्याशी हितगुज साधली. आपल्या प्रेक्षकांसाठी हा जो गुरुचा गप्पा कार्यक्रम आहे त्यामध्ये वेळ दिला त्याबद्दल गुरुच्या बातम्यांतर्फे आपण त्यांचं मनापासून आभार मानूयात. आणि नक्कीच यापुढे देखील आमच्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी आवर्जून सहभागी व्हावं, एका वेगळ्या विषयासंदर्भात त्यांनी संवाद साधावा असं मी त्यांना पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.